नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरामध्ये सदस्यांचे कुटुंबीय येत आहेत, त्यांना भेटतायत, त्यांना ते कसे वागले, त्यांना बाहेर कसं पाहिलं जातं याविषयी माहिती देत आहेत. पण सगळ्यांना आता उत्सुकता लागून राहिली आहे की सूरज चव्हाणच्या घरून नेमकं कोण येणार आहे, कारण सूरजला आई बाबा नाही हे तर आपल्या सर्वांनाच त्यांनी याच बिग बॉसमधून सांगितलेलं आहे की कसे लहानपणी त्याचे आई वडील गेले होते आणि कसे त्याने गरिबीत दिवस काढलेले आहे. पण एक वेड असतं माणसाला जे आयुष्यात पुढे नेतं आणि सूरजकडे पाहून ते सिद्ध होतंय की जर तुम्ही कुठल्या एका छंद असेल त्याच्यामागे वेडे होत असाल आणि त्याच्यामागे काम करत असाल तर तुम्ही म्हणतात ना तुमच्या उद्दिष्ट जे ते पूर्ण होणारच. आणि आज सूरज त्यामुळेच बिग बॉसच्या घरात आहे. त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. जे काही त्याचा कॉन्टेंट असतो यूट्यूबवरती तो बनवतो, त्याद्वारेच तो इथपर्यंत आलेला आहे. तर सांगायचा उद्देश हा आहे की सूरजची आत्या आणि बहिणी त्याला भेटायला येणार आहेत आणि त्या जेव्हा त्या घरात एंट्री करणार तेव्हा बिग बॉसचं घर पाहून त्या भारावून जाणार आहेत आणि सूरजला म्हणणार आहेत की तुझ्यामुळे हा दिवस आम्ही पाहतोय. असंही होऊ शकतं की सूरज जे काही कॉन्टेंट करायचा गावातील अनेकांना ते आवडलंही नसेल, अनेकांनी नावंसुद्धा ठेवली असतील, पण आज तेच गाव त्याची वाट पाहत आहे की तो जिंकून यावा. आणि आज त्याच्या आत्या, त्याच्या बहिणी त्याला भेटायला गेलेल्या आहेत. बॅकग्राऊंडला एक गाणं वाजतंय विठ्ठलाचं आणि खरोखरच सावळ्या विठ्ठलासारखा सूरज हात जोडून उभा आहे आपल्या आत्या आणि बहिणींसमोर. तो सर्वांची ओळख करून देणार आहे आणि सगळेच सदस्य आहेत त्याच्या फॅमिलीला भेटून खुश होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे VarshaUsgaonker यांच्या डोळ्यात अश्रू येणार आहेत आणि त्या घाय मोकून रडताना आपल्याला दिसणार आहे. बिग बॉसनं जो प्रोमो जारी केला आहे त्यानुसार असं म्हणणं चुकीचं ठरणार नाहीये की आज बिग बॉसचा एपिसोड जे कोणी पाहतील पूर्णपणे इमोशनल होतील आणि त्यांच्यासुद्धा डोळ्यातून अश्रू येतील. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.